नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. आपण रोजच्या जेवणात वरण किंवा डाळीची आमटी ही नेहमीच खातो, पण त्याची चव आणखी वाढवण्यासाठी मी तुम्हाला आज एक रेसिपी करून दाखवणार आहे, ती म्हणजे फणसाच्या बिया घालून केलेली आमटी. तसं पाहायला गेलं तर फणस सर्वांनाच खायला आवडतो, पण राहतात त्याच्या बिया, तर या बिया काही जण उकडून खातात, काही जण भाजून खातात. आता याच बियांचा वापर करून मी तुम्हाला एक आमटीचा प्रकार करून दाखवणार आहे. पहा तुम्हाला आवडतो का तो. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आता ही आमटी करण्यासाठी इथे या फणसाच्या बिया स्वच्छ धुवून दिवसभर सुकवून घेतल्यात. आता हे आपल्याला फोडून घ्यायच्यात. त्यासाठी इथे माझ्याकडे वरवंट आहे, त्याच्या साहाय्याने मी या फोडून घेणार आहे. आता या सर्व बिया या अशा पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. पण हे काम करत असताना अतिशय काळजीपूर्वक करायचं, कुठेही हाताला इजा होऊ द्यायची नाही. इथे साधारण मी 18 ते 20 बिया घेतल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. आता इथे सर्व बिया फोडून झाल्या आहेत. तर बी फोडल्यानंतर त्याच्यावरती एक टरफल असतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने हे सर्व टरफल आपल्याला ही काढून घ्यायची आहेत. खरं तर हे करण्यात वेळ जातो, पण खायला अगदी चविष्ट आणि अप्रतिम लागते ही आमटी. ही रेसिपी खरं तर मी माझ्या सासूबाईंकडनं शिकले आणि त्यांच्या हातच्या आमटीची चव ही काही वेगळीच लागते आणि आज त्या माझ्यासोबत ही रेसिपी तुम्हाला करून दाखवत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की रेसिपी कशी वाटली. आता इथे सर्व बियांचे टरफल काढून हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलंय. आता इथे कुकरच्या भांड्यामध्ये 1.5 वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही डाळ धुवून झाली की यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं, त्यासोबत अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, थोडंसं हिंग, पाव चमचा मेथी दाणे, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि फोडलेल्या बिया ह्या सर्व एकत्र करायचं आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं.
आता तुम्ही पाहू शकता इथे डाळ शिजून तयार आहे. ही अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने घोटून घ्यायची आणि यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता या डाळीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आणि त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा परतून घ्यायचा. कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता कांदा परतून झाला की यामध्ये एक चमचा भरून कांदा लसूण मसाला किंवा तुमच्या वापरातला जो घरगुती मसाला असेल तो घालायचा आणि तेलामध्ये परतून घ्यायचा. आता इथे फोडणी झाली आहे. आता यामध्ये शिजवलेली सर्व डाळ घालूया आणि त्यासोबतच अर्धा ग्लास पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेऊया. आता ही आमटी आपल्याला खूप पातळही नाही करायची आणि खूप घट्टही नाही करायची, त्यामुळे तुम्ही बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ आणि सोबतच 2 ते 3 धुतलेले कोकम घालायचे. ह्या कोकमाच्या आंबटपणामुळे या आमटीला अगदी चटपटीत अशी चव येते. आणि त्यानंतर 5 ते 6 मिनिटभर ही आपल्याला उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता उकळल्यानंतर अगदी दाटसरपणा आलेला आहे या आमटीला. आता घालूया यामध्ये कोथिंबीर आणि अशी ही फणसाच्या बिया घातलेली आमटी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या Minal's Recipes या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय बाय, धन्यवाद.